पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता 2023चा जो काही रखडलेला पीक विमा होता, ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही पीक विमा जमा होण्यास सुरू झालेला आहे, जे की 2023चा आहे. तर त्यामध्ये जर तुम्हाला जर पीक विमा मिळालेला नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला इथं प्रधानमंत्री फसल विमा टाकल्यानंतर तुम्हाला इथं सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल व तुम्ही रब्बीचा पीक विमा आता भरलेला असेल तर त्याचा तुम्हाला तक्रार नोंदवणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. सर्वात पहिले इथं आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे 14447. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या विम्याची तक्रार नोंदवू शकता. तर इथं तुम्हाला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती यायचं आहे. तर इथं आल्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा. इथं ज्या तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा तुम्ही भरलेला आहे तर इथं कॅप्चा येईल. कॅप्चा तुम्हाला कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा एंटर केलेला आहे. त्यानंतर जे काही पीक विमा भरलेल्या पावतीवर तुमचा मोबाईल नंबर टाकलेला असेल तेच मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला जो काही मोबाईल नंबर आहे तिथं टाकून घेऊया. जर तुम्हाला मोबाईल नंबर आठवत नसेल तर तुम्ही आधारच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमच्या पीक विम्याचा स्टेटस चेक करू शकता. तर मी आता माझा नंबर टाकून घेत आहे. ज्या कोणाचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं ज्या क्लिक केल्यानंतर इथं OTP ज्या इथं सेंड झालेला आहे, तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपल्याला इथं टाकायचं आहे. जर तुम्हाला OTP जर आलेला नसेल तर तुम्हाला इथं रिसेंट OTP तर इथं टायमिंग दाखवण्यात येईल. तर इथं टायमिंग ज्या कमी होत आहे तर तुम्हाला इथं OTP आल्यानंतर OTP पुन्हा इथे टाकून सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर आपले जे काही प्रोफाईल आहे इथून लॉग इन होऊन जाईल. तर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर आता जे काही आपल्याला पहिले इथं दाखवण्यात येईल, जे काही आपलं इयर आहे, तर आपल्याला जो काही 2023चा सिलेक्ट करायचा आहे. तर इथून तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23 आणि 24चा जो काही तुम्हाला पीक विमा चेक करायचा आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर आता तुम्हाला खरीपचं सिलेक्ट करायचं असेल तर इथं खरीप सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्हाला रब्बी सिलेक्ट करायचं असेल तर रब्बी सिलेक्ट करायचं आहे. जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात याचे जे काही पैसे आहेत ते टप्प्यावाईज वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या वेगवेगळ्या तारखेला जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर इथं तुम्हाला जर खरीपचं चेक करायचं असेल किंवा रब्बीचा तो तुम्हाला इथे सिलेक्ट करा. तर आपल्याला खरीपचं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं थोडं आपण झूम इन करून घेऊ. इकडं साईडला यायचं आहे. साईडला आल्यानंतर इथं जे काही टोटल क्लेम पेड आहे ते या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर याचा पीक विमा अप्रूव्ह झाला की नाही ते पाहण्यासाठी एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. तर याच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले आहेत. तर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं जे काही स्टेटस आहे ते अप्रूव्हल आहे, म्हणजे यांचा जो काही पीक विमा आहे ते अप्रूव्हल झालेला आहे. म्हणजे यांच्या खात्यामध्ये जे काही 2023चा जो काही पीक विमा आहे ते आता आता जमा झालेला आहे व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमचा 2023चा जो काही रखडलेला पीक विमा आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही, अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी व तुम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम जर मिळालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा कशाप्रकारे मिळवायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम अधिकही मिळालेली नसेल, जे काही अतिवृष्टी व गारपिटीमुळे, चक्रीवादळामुळे, जे काही नैसर्गिक आपत्तीची जे काही तुम्ही जर KYC केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा आता ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमची भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.